त्याच्याही खालची रेंज आहे आपल्याकडे, रुपयाची पण आहे, पन्नास पैशाची पण आहे.
क्वांटिटीमध्ये.
इकडे अकरा रुपये मीटर पासून सुरू आहे, चार रुपये रिंग पासून सुरू आहे याच्यामध्ये, म्हणजे पंचेचाळीस रुपये बॉक्स.
ओके.
हे सुद्धा तुम्हाला अगदी दहा आणि अकरा रुपये मीटर बसतात आपले. अठरा ते सोळा ते अठरा मीटर असते, म्हणजे दोन रुपये मीटर बसते. पण हा आपल्याकडे त्यात दोनशे ऐंशी, तीनशे, अडीचशे रुपयापासून रेंज स्टार्ट होऊन शुगर बीट सुद्धा आपल्याकडे सर्वात बेस्ट क्वालिटीमध्ये मिळतील तुम्हाला. डबल कोटेड मध्ये मिळतील आणि तुम्हाला ट्रिपल कोटेड मध्ये मिळतील.
लोकेशन दाखवत आहे रविवार पेठ पुणे येथे असलेल्या मनीष मार्केटमध्ये आता एंट्री केल्यावर डाव्या हातालाच आपलं शॉप आहे. Arti's Special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मनीष मार्केट रविवार पेठ येथे आलेलो आहोत आणि mehatatraders या शॉपला आपण भेट दिलेली आहे. आता ट्रेंडी असलेला ariwork संदर्भात मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आपलं होलसेल शॉप आहे, व्हरायटी एकदम बेस्ट असणार आहे आणि आपल्याला प्रीमियम क्वालिटीची व्हरायटी तर बघायला मिळणार आहे. सर आपल्या सोबत आहे आणि
आपण एकोणीसशे एकोणनव्वद पासून आपला स्टोअर आहे इथं.
ओके,
वन ऑफ the सर्वात जुना स्टोअर आहे, ज्यात लेसेस, टेलरिंग मटेरियल, एम्ब्रॉयडरीचा मटेरियल, ariworkचा मटेरियल, डेकोरेशन साहित्य हे सगळं मिळतं आणि सगळं तुम्हाला होलसेल दरात आणि त्या व्यतिरिक्त फक्त होलसेल नसून तर एकदम उच्च आणि प्रीमियम क्वालिटीचे प्रोडक्ट्स मिळतील आपल्याकडे, ती अश्युरिटी देतो आम्ही.
मस्त. पूर्ण बघा, स्किप न करता बघा, हा नक्कीच तुम्हाला उपयोगी येणार आहे. आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, ज्यामुळे आपल्या शॉपची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. टू मध्ये काय काय व्हरायटी आहेत आणि कशा आहेत?
आपल्याकडे तुम्हाला फॅब्रिक ग्लू मिळेल, फॅब्रिक ग्लू प्रीमियम ओरिजिनल पिडिलाइटचा फेविकॉलवाल्याचा मिळेल.
अच्छा, ओके
आपल्याकडे बी सिक्स थाउजंड म्हणून ग्लू आहे, जो आता सध्या सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये, कारागीर लोकांची मागणी यात सर्वात जास्त आहे, तो ग्लू सुद्धा मिळेल.
ओके ओके.
हे दोन्ही ariworkला यूज होत आहेत. त्या व्यतिरिक्त याच्यामध्ये आपल्याकडे पंधरा रुपयापासून सुरू आहे आणि त्यातनं माझ्याकडे यामध्ये सत्तर ऐंशी रुपयेपर्यंत आहेत ग्लू.
अच्छा, याची काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे आपली? ओके. या सुया कसल्या आहेत या?
ह्या सुया सगळ्या ariworkच्या आहे, या ट्युलिपच्या आहेत. या एक तार, दोन तार वगैरे ज्या सुया यूज होतात ariworkसाठी, प्लस वुडन हँडलवाली जे यूज होते त्या सगळ्या सुया आहेत.
ओके ओके
यात सुद्धा आपल्याकडे अगदी स्वस्तात स्वस्त म्हणजे बारा रुपयेवाली जी सुई येते ariworkची, ही जी की ही अशी येते, हे येतात तुम्हाला बारा रुपये, अकरा रुपये, नऊ रुपये पासून स्टार्ट होऊन ते माझ्याकडे यात वीस पंचवीस रुपयेपर्यंतच्या व्हरायटीज आहेत.
ओके ओके. हे थ्रेड ariwork मध्येच यूज होतात.
हो, हे थ्रेड सुद्धा ariwork मध्ये यूज होतात. हे डोली कंपनीचे आहेत. हे एकशे चाळीस, एकशे तीस, एकशे पन्नासच्या रेंजमध्ये येतात. पन्नास पीसचा बॉक्स येतो या रेंजमध्ये.
अच्छा,
त्याच्यानंतर यात हेवी क्वालिटी अँकर सुद्धा मिळेल तुम्हाला.
ओके.
दोन्ही व्हरायटीज याच्यात भेटल्या जातील.
हे कुंदन.
हे आहेत कुंदन. या कुंदन्समध्ये सगळे साईजेस आणि शेप्स आणि कलर्स उपलब्ध आहे. यात सुद्धा आपल्याकडे किमान वीस तीस रुपयेपासनं ते एकशे वीस रुपयेपर्यंत व्हरायटी आहे.
ओके ओके.
आपला समोर सेक्शन पूर्ण कुंदन आणि सिक्वेन्सचा सेपरेट आहे, तिथं माणूस तुम्हाला यातली सगळी व्हरायटीज आणि रेंज दाखवेल.
हा, आपली ही छोट्यात छोटी आहे, यामध्ये क्वांटिटी मध्ये पण मिळून जाणार.
क्वांटिटी हिशोबाने येतं. ही छोट्यात छोटी साईज आहे, छोट्यात छोटी पॅकिंग वेगळी येते.
ओके ओके.
जी वीस तीस रुपयेवाली पॅकिंग येते तिकडनं सुरू होऊन ते एकशे वीस रुपये जे वजनाने मिळतात, एकशे वीस पाचशे रुपये त्यापाशी पण मिळतील तुम्हाला.
हां.
मला याच कुंदनमध्ये जर पाहिजे तर मोठे पॅकिंग सुद्धा मिळतील. हे जे आहे ते किलो किलो अर्धा अर्धा किलोची पॅकिंग येते.
ओके.
तुम्ही जशी क्वांटिटी घेणार आणि पॅकिंग येणार त्या हिशोबाने रेट्स पण आहे.
तसं रेट कमी होणार.
जेवढी मोठी पॅकिंग तेवढे रेट्स रिझनेबल आहेत.
ओके.
हे जे आहेत हे जरदोसी आहे.
ओके.
जरदोसीमध्ये सुद्धा बरेच प्रकार येतात, नक्षी, कोरा वगैरे सगळं. आपण त्यातही सगळे शे साईजेस ठेवतो, सगळ्यांमध्ये शेड्स पण मिळतील तुम्हाला. सेल म्हणजे प्युअर होलसेल सारखं मिळेल. आपल्या इथे हे तुम्हाला छोटे छोटे पॅकेट बनवून वगैरे नाही दिले जात. होलसेल म्हणजे वजनावर दिले जातील तुम्हाला.
ओके. अच्छा.
आणि किमान एकशे पन्नास एकशे साठ रुपयाला शंभर ग्राम पासनं रेंज सुरू होऊन यामध्ये एकशे साठ एकशे ऐंशी अशा व्हरायटीज आहेत तुम्हाला.
अच्छा. ओके. म्हणजे किलोवर आपल्याकडे असतो भाव असतो तो.
बरोबर किलोवर आहे जरदोसी, जे की सगळीकडे मिळत नाही. लोक देतात फक्त पॅकेट या नावाखाली, आपण किलोवर देतो. तर याला म्हणतात प्युअर होलसेल.
कमी घेतलं तरी. ओके, बरोबर. <laughs>
सगळे डबल कोटेड मध्ये आहेत म्हणे, चांगले क्वालिटीचे आहेत.
अच्छा.
हे जे आहेत आरी वर्कला यूज होतात सगळे. यात तुम्हाला माझ्याकडे छोटी साईज, मोठी साईज, गौ shape, drop shape, cut shape सगळं काही मिळेल याच्यामध्ये सुद्धा व्हरायटी तुम्हाला.
ओके. याची स्टार्टिंग काय असते?
याची स्टार्टिंग तुम्हाला किमान नऊ रुपये बंच पासनं मिळते.
ओके.
त्याची मिनिमम क्वांटिटी ऑफ ऑर्डर असते पाच ते दहा बंच पासनं सुरू होते.
ओके.
नऊ रुपये बंच, बारा रुपये बंच, पंधरा रुपये बंच, मग तुम्ही घ्याल तसे त्यात साठ रुपये बंच पर्यंत येते साईज आणि शेप अनुसार.
ओके. आता हे कानातल्यांसारखं काय आहे हे?
नऊ रुपयापासून सुरू आहे. हे जे झुमके आहेत हे ऍक्च्युली कानातले आहेत असे म्हणतात, पण हे सध्याला ब्लाऊजला मागे व्हरायटी यूज होतीये, बॅकला वगैरे डिझाईन करायला. हा सर्वात ट्रेंडिंग मध्ये आहे. हे तुम्हाला एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये पर पॅकेट बसतं डिझाईन अनुसार घ्यावा लागतो.
ओके. याच्यामध्ये
सिल्क थ्रेड मध्ये माझ्याकडे Nandi, royal, K N S वेगवेगळे ब्रँड उपलब्ध आहे.
ओके.
एकशे वीस, एकशे तीस, एकशे पन्नास, एकशे ऐंशी, जे की साईज जी रिळची साईज असते, क्वांटिटी किती आहे आणि क्वालिटी कुठली आहे त्यानुसार त्यांचे रेट्स आहे.
हां. ओके.
स्वस्त पाहिजे स्वस्त सुद्धा मिळेल, प्रीमियम पाहिजे प्रीमियम सुद्धा मिळेल.
अच्छा. ओके.
इथे सॅम्पल्स दिलेत तुम्हाला. यात तुम्हाला छोटी पॅकिंग जी आहे शंभर ग्राम आणि मोठी पॅकिंग जी आहे अर्धा किलो, एक किलो असे मिळतील. यात सुद्धा आपलं सेक्शन आहे समोर, त्यात तुम्हाला यात वेगवेगळे shades, matte finish, rainbow finish, colours सगळं काही मिळेल याच्यामध्ये सुद्धा व्हरायटी तुम्हाला.
ओके. ओके. इथे एक
चेन आरी वर्कला आणि डेकोरेशनला आणि ब्लाऊजच्या वर्कला सर्वात जास्त यूज होतो.
ओके.
या स्टोन चेन मध्ये तुम्हाला सगळे वेगवेगळ्या रेंज मिळतील. यात माझ्याकडे अकरा रुपये मीटर पासून सुरू आहे, जे की आहे मोठा रोल येतो अकराशेला शंभर मीटरचा, अकरा रुपये बसते, जी वीस रुपये मीटर विक्री आहे.
Okay. ओके. Okay.
त्यानंतर तुम्हाला पॅकिंग अनुसार जशी यात तेरा रुपये बसते, यात चौदा रुपये बसते, पॅकिंग अनुसार रेट्स आहे.
Okay.
Retail मीटरवर मिळणार नाही, रोजच येतील.
ओके.
हे दोरा जे आहे हे सुद्धा वर्कला यूज होतात. हे आपण प्युअर दयालजी कंपनीचेच ठेवतो.
Okay.
त्याच्यामध्ये सुद्धा क्वालिटीमध्ये आता ही जी आहे ही फोर टू थ्री नंबर म्हणतात, ही तंगूस इन्फ्यूज होतं, म्हणजे तुम्ही हाताने खेचाल तरी हे तुटणार नाही, याला तोडायला कंपल्सरी कात्रीच लागेल, एवढा मजबूतवाली क्वालिटी आहे ही.
Okay. हां. ओके.
ही सुद्धा क्वालिटी ठेवतो आणि रेग्युलर सुद्धा ठेवतो यात आपण.
अच्छा.
याचे रेट वेगवेगळे असणार आहे दोघांचे पण.
वेगवेगळे रेट्स आहेत, तुम्हाला पाच रुपये सहा रुपये रेटपासनं ते वीस रुपये पंचवीस रुपये रेटपर्यंत मिळते, क्वालिटी अनुसार आहे यात रेट्स.
अच्छा. ओके.
शुगर बीट सुद्धा आपल्याकडे सर्वात बेस्ट क्वालिटीमध्ये मिळतील तुम्हाला, डबल कोटेडमध्ये मिळतील आणि तुम्हाला ट्रिपल कोटेडमध्ये मिळतील.
हम्म.
आणि जे की लवकर कुठे मिळत नाही ती आहे ही zero size, reflect zero size, ही सुद्धा आपल्याकडे मिळेल तुम्हाला.
Okay. ओके.
हे फिटिंग स्टोन्स आहे, हे की आहे हे सुद्धा यूज होत आहेत सध्या आरी वर्कला.
Okay.
यात तुम्हाला शंभर रुपयाला शंभर ग्राम पॅकिंग अशी सुद्धा मिळेल किंवा साडेआठशे रुपयाला किलो पॅकिंग पण मिळेल.
Okay. Okay. ओके. आणि हे?
हे जे आहेत हे ग्लासमध्ये आहेत, हे जे आहे हे प्लास्टिकमध्ये पण येतात, आपण ग्लास आणि ॲक्रेलिकमध्ये ठेवतो. हे हँगिंग बीड्स आहे, यात नव्वद रुपये पॅकेटपासून सुरू आहे माझ्याकडे, ज्यात ऑलरेडी तार आणि मणी ओवलेले आहेत.
ओके. ओके. गुंफलेले आहेत, हा.
हा, या नव्वद पासनं ते एकशे ऐंशी पर्यंत तुम्हाला व्हरायटी आणि कलर्स मिळतील. हे फक्त सॅम्पल पीस तुमच्या समोर ठेवलेले आहेत.
ओके. अच्छा.
वर्कचा स्टँड यात व्हाईटवाला मिळतो, यात ब्लॅकवाला मिळतो, यात तुम्ही घ्याल तशी व्हरायटीज आहेत आपल्याकडे सगळे. यात दोनशे वीस पासनं सुरू आहे माझ्याकडे व्हरायटी.
अच्छा.
इंडिव्हिज्युअली पाय सेपरेट करता येतात, हे फिटिंग करायचे असतात यांना, आणि हा स्टँड उभा राहतो.
ओके.
यात तुम्हाला सगळे रिंग सुद्धा मिळतील, सगळे साईजेस वुडनमध्ये.
ओके. छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
अगदी पाच ते सहा इंच पासनं साईज स्टार्ट होते आणि अठरा इंच पर्यंत मिळेल यात तुम्हाला सर्व काही.
रिंग स्टार्टिंग प्राइस काय सर?
दिखा. तुम्ही पाच इंच जर घ्याल तर पंधरा रुपये, किमान पंधरा रुपये पासनं सुरू आहे.
हा. जशी साईज वाढेल तसे रेट वाढेल.
मग साईज जशी वाढेल आणि डझन पॅकिंग, सिंगल पॅकिंग जसे घ्याल तसे रिंग्स आहेत याच्यामध्ये.
ओके.
मध्ये सुद्धा जसे की तुम्ही बघताय सगळे व्हरायटी मिळेल, सगळे कलर रेंज मिळेल. यात तुम्हाला स्वस्तात स्वस्त पाहिजे तसे मिळतील, म्हणजे अगदी एक रुपये दोन रुपये पॅच बसतील वर्क केलेले, त्यापासून रेंज स्टार्ट आहे.
ओके. अच्छा.
बाकी आपल्याकडे मोठे मोठे पॅचेस पण आहेत, जरदोशी वर्कमध्ये डोलीच्या आहेत, नथीचा पॅच आहे, नथीच्या पॅचमध्ये व्हरायटीज मिळतील तुम्हाला. अजून मोराचे पॅच आहेत जे की अत्यंत सुंदर दिसतात, तुम्ही आरी वर्क करण्यापेक्षा डायरेक्ट हे सुद्धा लावू शकता.
पैठणी.
पॅचेस मिळतील तुम्हाला आणि जे की सध्याला ट्रेंड आहेत, कलर्स मिळतील, व्हरायटीज मिळतील, डिझाईन्स मिळतील, यात तुम्हाला सर्व काही मिळेल. आणि जे आता ट्रेंड आहे, करवली लिहिलेलं, वरमाई लिहिलेलं, आई लिहिलेलं, आई बाबा, सगळे काही पॅचेस मिळतील याच्यामध्ये सुद्धा.
आई बाबा
आणि रेडी गळे सुद्धा ठेवले आहेत आपल्याकडे, तुम्हाला पाहिजे तर ते सुद्धा मिळतील. यात तुम्हाला डिझाईन्स, कलर्स सगळं काही मिळेल यात हँडवर्क मध्येच सगळे. प्लस हे बेबी शॉवर स्पेशल पॅचेस जे असतात ते सुद्धा आहेत आपल्याकडे. तुम्ही त्यात घ्याल तसं प्रेग्नंट लेडीचं, आईचं आणि बाळाचं, फ्लावर्सचं, बटरफ्लायज, मग बेबीचे फीड जे असतात ते सुद्धा आहेत आपल्याकडे. अगदी स्वस्त असे पंचवीस रुपये जोडी, साठ रुपयाला सहा पीस, वीस रुपये जोडी, पन्नास रुपयाला सहा पीस.
द्यायची आहे.
यात पण सगळे वेगवेगळे तुम्ही जसे रेंज घेणार स्वस्त पण मिळतील आपल्याकडे.
ओके.
हे आहे मशीनवर डायरेक्ट, आणि जे आधी दाखवले ते सगळे होते हँडवर्क.
ओके. हे आणि
जसं की आपण बघतोय आपल्याकडे पैठणीमध्ये पण लेसेस आहेत, ते सुद्धा विविंगमध्ये, साध्या नाही, अगदी प्रीमियम विविंगवाल्या सुद्धा आहेत आपल्याकडे.
ओके.
यात तुम्हाला डिझाईन्स मिळतील, कलर्स मिळतील.
आपल्याकडे अशा कटवर्कमध्ये वगैरे हे जे आहे हे पूर्ण ariwork कडदाना आणि टिकली हँडवर्क केलेलं आहे. यात सुद्धा तुम्हाला डिझाईन्स मिळतील, कलर्स मिळतील, सगळे एकदम प्रीमियम क्वालिटीच्या लेसेस आहेत, वन ऑफ अ काइंड.
Handwork केल्यासारखं एकदम.
तुम्हाला हा हंड्रेड पर्सेंट हँडवर्क केल्यासारखा लुक येतो डायरेक्ट तुम्हाला याच्यात.
आणि याला बघा, या लेसला सिक्वेन्सचं काम आहे पूर्ण.
सिक्वेन्स इन्फ्युज्ड आहे याच्यात पूर्णतः. जी तुम्हाला हे ग्लिटर दिसतीये सगळे सिक्वेन्स, यात तुम्हाला नॉन सिक्वेन्स सुद्धा मिळतील, हे सिक्वेन्स सुद्धा मिळतील. यातही तुम्हाला व्हरायटीज सगळी मिळेल पाहिजे तशी. अशा सुद्धा मिळतील मोती वर्कच्या, गोल्डनमध्ये, रोज गोल्ड, मिरर वर्क आहे, मोती वर्क आहे, सिक्वेन्स वर्क आहे, यात तुम्हाला सगळं काही मिळेल.
याला मिरर काम केलेलं आहे ब्लॅक मध्ये. आणि ही जवळजवळ किती इंचाची आहे
ही असेल साधारणतः एक चार पाच इंच असेल. आपल्याकडे तुम्हाला अगदी पाव अर्धा इंचापासून ते चार पाच इंचापर्यंत सुद्धा लेसेस मिळतील. प्लस चिकनकारी वर्कमध्ये सुद्धा आहेत आपल्याकडे. यात पण आणखीन डिझाईन्स मिळतील.
तुमचं?
हे फक्त सॅम्पल दाखवतोय आणि यातही तुम्हाला डिझाईन्स मिळतील. आणि हे डायबल आहे, हंड्रेड पर्सेंट डायबल आहेत हे सगळे.
ओके, म्हणजे कलर करू शकतो आपण.
येस, तुम्ही डाय करून घेऊ शकता या.
तर तुमचा
आपल्याकडे आजकाल जे फॉर्ममध्ये आहेत क्रिस्टल्स आणि हँगिंग्समध्ये आणि पाईपमध्ये त्या सुद्धा लेस मिळतील.
हम्म.
ते साधारणतः आपल्याकडे त्यात दोनशे ऐंशी, तीनशे, अडीचशे रुपयापासून रेंज स्टार्ट होऊन ते पुढे घ्याल तसे आहेत पाचशे, सहाशे, सातशे, हजार.
ओके
तुम्हाला ज्या रेंजमध्ये हवे की अगदी रुंद साईज फुल कडदाना वर्कचे तसे सुद्धा मिळतील. One of a kind laces आपल्या इथं.
ओके, सुंदर आहे फिनिशिंग, एकदम छान आहे. जसं फिनिशिंग घेताल ना तशी व्हरायटी आहे. म्हणजे रेट आणि ही प्लास्टिक लगेच जाणवतं.
ही काचेच्या क्रिस्टलमध्ये आणि ही प्लास्टिकमध्ये तुम्हाला पाहिजे त्या फरक पण दिसून येईल, पाहिजे त्या रेंजमध्ये प्रोडक्ट मिळतील याच्यात तुम्हाला.
ओके. सध्या बाकी लेसेस सारख्याच ऑर्गेन्झा लेस सुद्धा खूप ट्रेंडी चालू आहेत. यामध्ये आपल्याकडे अगदी कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंतची व्हरायटी उपलब्ध आहे. आणि एक व्हरायटी आहे जी व्हरायटी तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये बघायला मिळणार नाही. अशी व्हरायटी फक्त आपल्या शॉपमध्ये प्रीमियम क्वालिटीमधली उपलब्ध आहेत. तो हा पॅटर्न आहे बघा, यामध्ये स्टोन वर्क तुम्हाला दिसून येईल.
हा जो वरचा आपला एक सेक्शन आहे, एक दोन तीन, हे तीन सेक्शन आहे टोटल.
ओके
यात तुम्हाला सगळं टेलरिंग मटेरियल मिळेल. सुई, दोरा, हुक बटन, ब्लाऊज शिवण्याच्या दोरी सेक्शन आहे.
ओके
यात पुढे आपण जेव्हा वरच्या सेक्शनला जाऊ तिथं आपल्याकडे कारागीर सेक्शन आहे.
हम्म
म्हणजे जो देवाचे आसन शिवतो किंवा आकाशकंदील बनवतो, बैलाच्या झुली बनवतो, डेकोरेशनची कापडं बनवतो, तो सेक्शन पूर्ण वरती.
ओके. तर तुम्हाला
तुम्हाला स्पेड पॉली या कंपनीचा ओरिजिनल धागा मिळेल आपल्या इथं.
ओके
यात तुम्हाला सगळे शेड्स वगैरे मिळेल.
मी
पॉली या कंपनीचा सुद्धा मिळेल. या व्यतिरिक्त तुम्हाला स्पीच पॉली, मार्वल, जी कंपनी पाहिजे ज्या रेंजमध्ये पाहिजे तसे सुद्धा धागे मिळतील. पण आम्ही रेकमेंड करणार कलर पॉली आणि स्पेड पॉली ए वन धागा आहे.
ओके ओके
क्वालिटी सगळे चायना क्वालिटी, इंडियन क्वालिटी, सगळे क्वालिटी मिळेल. यात वेगळे चार रुपये रिंग पासून सुरू आहे याच्यामध्ये.
ओके, तरी कमीत कमी घ्यायची म्हटले तर ओके,
म्हणजे ही एक रिंग यातली तुम्हाला हा एक रिंग चार रुपयाला बसते, पण त्याला मिनिमम हा पॅक घ्यावा लागतो, लूज मिळत नाही.
आतमध्ये आहे ती. ओके, घ्यावा लागतो. ओके, आपला होलसेल आहे तर त्यामुळे तुम्हाला तोडून मिळणार नाहीये, घेताना अख्खं पाकिट घ्यावं लागेल.
होलसेल. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे हुक सुद्धा मिळतील तुम्हाला. हुक्समध्ये सुद्धा एवढ्या व्हरायटीज आहे की अगदी पंचेचाळीस रुपये बॉक्स, पन्नास रुपये बॉक्स, ऐंशी रुपये बॉक्स, शंभर रुपये बॉक्स, दीडशे रुपये बॉक्स, घ्याल तशी व्हरायटी आहे, क्वालिटी आहे, तुम्हाला सगळं काही याच्यामध्ये मिळेल.
ओके. इकडे ग्लू आहेत बघा.
फॅब्रिक ग्लू आहे, चॉकचे बॉक्सेस आहेत, सब single shade chalk, double shade chalk, दोन्ही प्रीमियम क्वालिटीमध्ये आहेत आपल्याकडे.
okay. अच्छा.
त्या व्यतिरिक्त मोतीच्या लेसेस आहेत आपल्याकडे. हे सुद्धा तुम्हाला अगदी दहा आणि अकरा रुपये मीटर बसतात आपल्या इथं.
ओ.
फक्त वीस आणि पंचवीस रुपये मीटर विक्री यांची, फक्त दहा आणि अकरा रुपये मीटर बसतात आपल्या.
ओके.
हेही कात्र्या मिळतील, हेही कात्र्या मिळतील, हे साध्या साध्या कात्र्या सुद्धा मिळतील वीस तीस रुपयावाला, आणि तुम्हाला हेवी कात्र्या पण मिळतील शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे. तुम बिडाची पण आहे, बिडाच्या ज्या आहेत त्या तुम्हाला पन्नास.
बिडाची वगैरे घ्यायची म्हटल्यावर काय रेंज आहे?
या ज्या सिल्वर कलरच्या कात्र्या येतात बिडाच्या, यात तुम्हाला साठ सत्तर रुपयेपासून रेंज सुरू होते आणि मग घ्याल तशी आहे.
ओके. मग ह्या थोड्याशा पुढच्या रेंजच्या असतात, क्वालिटी बेस्ट असते.
हा, मग यात ही क्वालिटी येते, त्यानंतर तुम्हाला पितळी क्वालिटी येते, कानस वगैरे येते, मुक्तार येते, हेवी हेवी हे आहेत.
ओके.
हे बघा, ही कात्री बघा, कट करायला सुद्धा यूज होते. हे सहजासहजी अशा कात्र्या सगळीकडे भेट बघायला भेटणार नाही तुम्हाला.
हे बटन्स आहेत इथं सर.
शो बटन सुद्धा आहे उपलब्ध आपल्याकडे.
पण तुम्ही किरकोळ विक्री करू शकता अख्खी पट्टी घेऊन जाऊन.
नव्वद रुपये, अगदी तीन रुपये चार रुपये एक पाकिट बसतो यातला, एवढ्यापासून रेंज स्टार्ट आहे.
ओके.
मग तुम्ही यात घ्याल तसे व्हरायटीज आहेत.
ओके.
बॉक्स पॅकिंग सुद्धा उपलब्ध आहे.
म्हणजे सिंगल विक्री करायला पाकिट तुम्हाला उपयोगी पडेल.
Hundred percent hundred पर्सेंट. मशीनच्या बॉबिन्स, बॉबिन केस, मशीनच्या सुया, बोनिंग टेप, हातशिलाईच्या सुया, तेही सगळं उपलब्ध आहे.
आता तो जे कमी रेंजचे आहेत त्याचे पण दाखवून द्या रेट.
जे साधारणतः दोनशे चाळीसला बॉक्स येतो, यात बारा बॉबिन केस येतात.
ओके.
एक वीस रुपयाला बसते, चाळीस रुपये सुद्धा याची विक्री आहे रिटेलला काही ठिकाणी.
विक्री होऊ शकते. ओके.
ते आता तुमच्या व्यतिरिक्त तुमच्या अनुसार आहे की कुठं काय विकावं, काय रेंज विकावं, कुठली क्वालिटी तुमच्या इथं चालते. अशी ही बॉबिन झाली, हा एकशे वीसला बॉक्स येतो शंभर पीसचा, एक रुपये वीस पैशाला एक बॉबिन बसला फक्त.
हम्म. ओके. ओ.
लक्षात घ्या, आपल्या इथं होलसेल आहे, बॉक्सच मिळेल, पॅक टू पॅकच मिळेल, लूज मिळणार नाही.
ओके.
जे रेट्स तुम्हाला सांगितले जात आहे ते क्वांटिटी अनुसार रेट आहे.
ओके. इकडे लेस बघतोय आपण,
हे सगळं लेसेसचं सेक्शन सुद्धा आहे.
जवळून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे लेसची व्हरायटी कळून येईल. सगळे शेड मधले असणार आहे. आता बघा ही डिझाईन आहे तर यामध्ये भरपूर शेड उपलब्ध आहेत. असे आपल्याकडे प्रत्येक व्हरायटी असणार. लेस काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर?
लेसमध्ये अगदी दोन रुपये मीटरपासनं दीड रुपये मीटरपासनं सुरू आहेत आपल्याकडे.
ओके.
बट
आणि इथे हे आपण बघतोय हे चेन आहे ड्रेसला लावायची किंवा पर्स वगैरे शिवत असेल तर.
हो, ड्रेस, पर्स वगैरे त्याचे पण आपल्याकडे बॅगचाही सगळं साहित्य, चेन, रनर, बॅगेचा अस्तर, स्पंजची शीट, बॅगेचे हँडल, नवारपट्टी, तेही सगळं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हे जर चेन घ्यायची म्हटल्यावर हे काय रेंज पासून स्टार्टिंग आहे?
चेनमध्ये आपल्याकडे आठ इंच कमीत कमी दोन अडीच रुपयापासून व्हरायटी सुरू आहे आपल्याकडे.
यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत पण कमीत कमी तरी.
मग पुढे घ्याल तसे आहेत की यात साईज अनुसार असते, अगदी चाळीस पन्नास रुपये बंडल पासून सुरू आहे.
ओके.
यात गोल्डन मध्ये घेतलं तर आपल्याकडे अगदी तीस पस्तीस रुपयापासून सुद्धा सुरू आहेत.
ओके. याची हाईट प्रमाणे रेट बदलतात.
जसं की हा पॅक बघितला तर हा तीनशे वीस ला दहा पीसचा पॅक आहे, म्हणजे एक बंडल फक्त बत्तीस रुपयाला बसला.
ओके. ओके. ओ.
त्यात अठरा ते सोळा ते अठरा मीटर असते, म्हणजे दोन रुपये मीटर बसते. पण हा पॅकच घ्यावा लागतो, लूज मिळत नाही.
ओके, म्हणजे तुम्हाला दोन रुपयाला लेस मिळणार आहे, परंतु घेताना पॅक घ्यावा लागणार आहे क्वांटिटीमध्ये.
याच्याही खालची रेंज आहे आपल्याकडे, रुपयाची पण आहे, पन्नास पैशाची पण आहे. पण पॅक जे असतो, स्टँडर्ड पॅकिंग जी येते दहा पीस वीस पीस, ती स्टँडर्ड पॅकिंग घ्यावी लागते.
ओके. ओके. ओके, असं सिंगल मिळत नाही. सिंगल.
हा सिंग आहे तुम्ही आता माझ्या हातात, ही आहे पन्नास रुपयाला पंचवीस मीटर, ही सुद्धा दोन रुपये मीटर बसली.
ओके. ओ.
यात येतात ऐंशी रुपये आणि शंभर रुपये पंचवीस मीटर.
ओके.
यात क्वालिटी येतात, तुम्ही जशी क्वालिटी आणि साईज घ्याल त्या हिशोबाने रेट आहे.
आणि अशा प्रकारचे एम्ब्रॉयडरी लेस सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतील. पारंपरिक लेसेस सुद्धा आहेत, ज्या पद्धतीने आपल्याला खण साडीला लागतात किंवा आपल्या पैठणी साडीच्या लेसेस असतात त्या आहेत, तर त्या तुम्ही अगोदरच पाहिल्या. साधारण पारंपरिक डिझाईन मध्ये तुम्हाला पन्नास ते साठ डिझाईनच्या वर डिझाईन्स उपलब्ध आहेत. यासोबतच आपल्याला प्रीमियम क्वालिटीच्या ज्या लेसेस असतात, ज्या ऑर्गेन्झा किंवा चिकन करीमध्ये वगैरे असतात, या पॅटर्नच्या जर लेसेस म्हटलं त्या पन्नास साठ डिझाईनच्या वर आहेत. प्रत्येक डिझाईनमध्ये वेगवेगळे सायझेस आणि कलर उपलब्ध आहेत. यासोबतच अगदी पन्नास पैशापासूनची लेस सुद्धा आपल्या इथं बघायला मिळणार आहे तुम्हाला आणि त्यामध्ये पण भरपूर व्हरायटी असणार आहे. लेसेससाठी आपलं दुकान पुण्यामध्ये सगळ्यात जुनं आणि सगळ्यात मोठं दुकान आहे. इथे मोठ्या प्रमाणात पुणे आणि पुण्याच्या बाहेर सुद्धा विक्री केली जाते होलसेल रेटमध्ये. मोठमोठे डिझायनर्स आहेत जे आपल्या इथून मटेरियल खरेदी करतात. आता नरेंद्र मोदी आले होते पुण्यामध्ये, त्यांच्या फेट्याला जो ब्रोच वापरला होता तो सुद्धा आपल्या शॉपमधनं घेतलेला होता. तर अशा पद्ध- पद्धतीने आपल्या इथं भरपूर वेगवेगळी व्हरायटी कव्हर केली जाते. तुम्हाला जर बिझनेस असेल, तुमचा जर सीझ सणासुदीचा बिझनेस म्हणजे आकाशकंदील बनवणे किंवा देवाचे वस्त्र बनवणे हा संदर्भातले, किंवा तुम्हाला फेटे बनवायला बिझनेस असेल तर या संदर्भातला व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तो पुढचा व्हिडिओ असेल तर नक्की बघा.